गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना सोनंद येथील हॉटेल मटन भाकरीच्या सिमेंट पत्र्याच्या खोलीमध्ये सचिन साहेबराव काशीद, शंभुलिंग प्रकाश तेरदाळ, राहणार आतनी, जिल्हा बेळगाव हे विनापरवाना जुगार क्लब चालवत असल्याची बातमी मिळाली. सदर ठिकाणी पंढरपूर विभागाचे सहकारी पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या 4 पथकांनी धाड टाकली, तेव्हा तेथे अवैधरित्या जुगार सुरू असल्याचं दिसून आलं. हॉटेल मटन भाकरीच्या पाठीमागील सिमेंटच्या पत्रा शेडमध्ये 50 इसम हे 52 पत्त्यांच्या पैशाची पैज लावून जुगार खेळत असताना रंगेहात सापडले. तसेच कसिनो काउंटरमध्येही अवैधरित्या बेकायदेशीर देशी विदेशी दारू काही लोक जवळ बाळगल्या स्थितीमध्ये पोलिसांना रंगेहात सापडले. या सिमेंटच्या पत्रा शेडमध्ये पत्ते खेळण्यासाठी असलेल्या इस्मानकडे दुचाकी, चारचाकी वाहने, रोख रक्कम, पत्त्यातील रक्कम, मोबाईल, जुगार साहित्य, पत्त्यांचे डाव, खुर्च्या, टेबल, कपाट, कूलर आणि त्याचबरोबर पैसे मोजण्याची मशीन असं साहित्य होतं. त्यामध्ये रोख रक्कम 16,09,480, मोबाईल 62 तर 26 चारचाकी वाहने, 61 मोटारसायकली, देशी विदेशी दारू असा एकूण तब्बल 2,68,72,195 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. याबाबत सांगोला पोलीस ठाण्यामध्ये 50 जुगारींवर Maharashtra जुगार कायदा 1887 कलम 4-5 व Maharashtra दारूबंदी कायदा 1949 कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी पोलीस निरीक्षक विभावरी रेळेकर, पोलीस भारत भोसले, अनिल पाटील, दत्तात्रय तोंडले, पोलीस हवालदार Nilesh Ronge Kamatkar, police head constable Mangesh Rokade, police हवालदार Sujit Ubale, Arun Kolwale Satav, police head constable Sheetal Raut, police Naik Santosh गायकवाड, सीताराम चव्हाण, त्याचबरोबर शिंदे, ढोणे, पोलीस कॉन्स्टेबल गुटाळ, गवळी, राहुल लोंढे, आवटे, जाधव, मदने, हुलजंती यांनी पार पाडली आहे. पंढरपूर विभागाचे सहकारी पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला तालुक्यात झालेल्या कारवाईनंतर पंढरपूर शहर तालुक्यात छोट्या प्रमाणात जुगार अड्डे, क्लब चालवणाऱ्यांचे धाबे दणाणले असल्याची चर्चा होतीये. पंढरपुरात एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याचाच क्लब चालू असल्याची चर्चा मागील काही दिवसांपासून होत असून यात किती तथ्य आहे हे आता कारवाईनंतरच स्पष्ट होणार आहे.
जय हिंद. मी प्रशांत सुरेश डगळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक, पंढरपूर उपविभाग, सोलापूर ग्रामीण. काल 29 ऑगस्ट 2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांच्या माहिती व मार्गदर्शनाप्रमाणे आम्हाला मौजे सोनंद, तालुका सांगोला स्थित हॉटेल मटन भाकरी येथे अवैधरित्या जुगार खेळणे व दारू विक्रीची माहिती उपलब्ध झाली. माहिती मिळताच काल आम्ही 4 टीम संघटित केल्या व साध्या पोशाखात व खाजगी वाहनामध्ये आम्ही येथून या हॉटेलकरिता रवाना झालो. तेथे पोहोचताच आम्ही या हॉटेलला कॉर्डन ऑफ केलं, घेराव टाकला आणि छापा टाकला. ह्या कारवाई जी की तब्बल 14 तासांची झाली आहे, यात एकूण रोख रक्कम साधारणतः 16,09,480 रुपये ही आम्हाला जप्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर या हॉटेलच्या मागील बाजूस जो की पत्राशेड होता, या ठिकाणी जे हॉल आहे त्या हॉलमध्ये विविध प्रकारच्या टेबल्स व खुर्च्या व कॅसिनो कॉईन्स असेही आम्हाला तिथे दिसून आले व तेही आम्ही जे की ज्यांची किंमत जवळपास 3,43,600 रुपये आहे, तेही आम्ही आमच्या ह्या कारवाईत जप्त केलेले आहे. त्याचबरोबर या हॉटेलच्या आवारामध्ये ज्या काही चार चाकी गाड्या होत्या, ज्यांची संख्या एकूण 26, ज्यांची अंदाजे किंमत जवळपास 2 कोटी 9 लाख रुपये अशी आहे व त्याचबरोबर 61 दुचाकी गाड्या ज्यांची किंमत जवळपास 29,60,000 रुपये अशी येते, हेही आम्ही तेथून जप्त केलेत. बहुधा ह्या गाड्यांची ज्या काही गाड्यांची चावी उपलब्ध होत्या त्यांचा जेव्हा शोध घेतला तेव्हा आढळले की ह्या गाड्यांमध्येही काही गाड्यांमध्ये आम्हाला रोख कॅश व हे जे कॅसिनो कॉईन्स ही आम्हाला आढळून आले आहेत. त्यामुळे ह्या गाड्यांचा आणि त्या जुगाराचा संबंध एकत्रित काय आहे हे उघडकीस करण्याचे जे काम आहे या तपासात पूर्ण पुढे चालू राहील. त्याचबरोबर आम्ही त्या व्यक्तींचे मोबाईल्स, फोन्सही जप्त केले आहेत. त्याचबरोबर या हॉटेलमध्ये स्थित असलेली दारू, ज्यांची किंमत जवळपास 11,615 रुपये ही आहे, हीही आम्ही जप्त केलेली आहे. असा एकंदरीत बघता रुपये 2,68,72,185 रुपयेचा हा मुद्देमाल आम्ही ह्या कारवाई अंतर्गत जप्त करण्यात समर्थ झालो आहे. या कारवाईमध्ये आम्ही 50 इसमांना आमच्या ताब्यात घेतले आहे, जे की ह्या पत्राशेडमध्ये जुगाराच्या विविध ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करत होते. त्याचबरोबर हॉटेल ओनर व कसिनो ओनर हे आम्ही आमच्या ताब्यात घेतलं आहे आणि पुढे जी कोणी व्यक्ती ह्या धंद्यामध्ये सम्मिलित होती त्यांची चौकशी व तपास गुन्हा दाखल पोलिसांनी सांगोला येथे झाला असून त्याबाबतची कारवाई पुढे प्रगत होणार आहे. अशी ही जी कारवाई होती एकंदरीत याच्यामध्ये आपल्याला दिसून येते की आपल्या या लोकांमध्ये किंवा नागरिकांमध्ये हा जो जुगार व मद्यपान जे की अवैधरित्या चालू होतं ह्याचा जो सहभाग आहे तो दिसून येतो. मला आपल्यामार्फत सर्व नागरिकांना व सर्व आपल्या ग्रामस्थांना अशी निवेदन करायचे व चेतावणी द्यायची की अशा कुठल्याही इलिगल ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण पडू नये. आपण जर पडशाल तर कठोरातली कठोर कारवाई आपल्यावरती होईल. धन्यवाद. जय हिंद.